अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कोट्यावधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने चिंता मिटतात, असे अनेक अनुभवही स्वामी भक्तांना आलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आणि शिकवण कालातीत असून ती समाजाला नेहमीच बोधप्रद ठरत असते. स्वामी समर्थ महाराजांनी सद्गुरूंशी नेहमी एकनिष्ठ असावे अशी शिकवण आणि उपदेश आपल्याला दिलेले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तात्रय, दत्तगुरूंचे तिसरे अवतार. स्वामी समर्थ महाराज हे अनेकांचे गुरु होते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, वामनबुवा वामोरीकर, माटेबुवा, माणिक प्रभू महाराज, नरसिंह सरस्वती, जंगली महाराज, बीडकर महाराज यांसारखे शेकडो शिष्य स्वामी समर्थ महाराजांचे होते. स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी केलेले प्रत्यक्षात कथन आणि सांकेतिक शब्दांचे तात्पर्य होय. स्वामींची शिकवण ही खूप म्हणजे खूप प्रभावी होती, प्रभावी आहे आणि प्रभावी राहणार आहे. आपण सर्वजण स्वामी महाराजांची सेवा करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की एकवीस जुलै रोजी येत आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण महाराजांची कोणती सेवा करावी ज्याने आपल्याला फळप्राप्ती मिळेल, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या अनेक इच्छा असतात, अनेक मनोकामना असतात आणि बऱ्याच वेळा त्या काही कारणांमुळे अपूर्णच राहतात. परंतु अशा काही इच्छा तुम्हाला जर पूर्ण करायच्या असतील, म्हणजे स्वतःसाठीच्या चांगल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील आणि त्या आपल्या नशिबामध्ये असतील पण त्या आपल्याला लेट मिळणार असतील, तर स्वामींची सेवा सुरू करा. त्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी महाराज आपल्याला बळ देतात, आपल्यामध्ये सुद्धा तेवढी शक्ती येते आणि महाराज स्वतः आपल्याला साथ देतात. तर बघा, गुरुपौर्णिमा येत आहे. गुरु म्हणजे गुरूंची पौर्णिमा, आपल्या गुरूंबद्दल ऋणी राहण्याचा तो दिवस. आपण कुणाला स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानतो. मग आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सेवा तर केली पाहिजे. एकवीस दिवसांची म्हणा, अकरा दिवसांची, सात दिवसांची किंवा मग जी काही सेवा आपल्याला जमेल ती सेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की कोणती सेवा आपण करायची आहे. एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे, म्हणजेच एक तारखेपासून, एक जुलैपासून तर एकवीस जुलैपर्यंत आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची सेवा करता येईल. स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय, पूर्ण एक ते एकवीस अध्याय तुम्ही एकाच बसनी वाचणं म्हणजे एक पाठ करणं असं होतं. तर आता एकाच बैठकीमध्ये आपल्याला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. सलग एकवीस दिवस आपण हे रोज सातत्याने केल्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये एक वेगळी सकारात्मक ऊर्जा येते आणि महाराजांची सेवा घडते ती वेगळीच. महाराजांची सेवा आपल्याकडून घडल्यामुळे आपल्या बऱ्याचशा इच्छा, मनोकामना महाराज पूर्ण करतात.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जी काही सेवा केलेली आहे ती महाराजांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. आता एक ते एकवीस या कालावधीमध्ये बऱ्याच महिलांना मासिक धर्म येतो, त्याच्यामध्ये आपले पाच ते सहा दिवस जातात. पण तुमचं जर असं होणार असेल तर तुम्ही ही सेवा अगोदरपासून म्हणजे अगदीच आज उद्यापासून सुरू केली तरीसुद्धा हरकत नाही किंवा गुरुवारपासून सुरुवात केली तरीसुद्धा हरकत नाही. गुरुपौर्णिमेपर्यंत आपले एकवीस दिवस व्हायला हवेत आणि ती सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी आपण अर्पण करू शकू. अशा पद्धतीने आपली स्वामीचरित्र सारामृताची सेवा जी आहे ती होऊ शकते. आता काहींचा प्रश्न येईल, आम्ही जर एक तारखेपासून सुरू केली, मध्येच मासिक धर्म आला आणि पुढे जर सेवा चालू राहिली तर काही होईल का? अजिबात नाही. म्हणजे तुम्ही ही सेवा जी आहे ती पुढे कंटिन्यू करू शकता. असं काहीच नाही की तुमची एकवीस पारायणं जी आहेत ती गुरुपौर्णिमेपर्यंतच झालेले पाहिजे. जर मध्येच मासिक धर्म आला, शक्य नाही झालं तर तुम्ही हे पारायणं जे आहेत ते पुढे सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर पुढची दुसरी महत्त्वाची सेवा म्हणजे महाराजांचा नामजप. स्वामी समर्थ महाराजांचा नामजप कंटिन्यू करणं ही एक महत्त्वाची सेवा आहे. ही जर तुम्हाला शक्य असेल तर एक ते एकवीस या कालावधीमध्ये तुम्ही ती करू शकता. बसता उठता काम करता करता कोणत्याही कामामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. जर शक्य असेल तर महाराजांसमोर बसून अकरा माळी जप एक ते एकवीस तारखेपर्यंत रोज कंटिन्युअसली सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही अकरा माळी जप महाराजांच्या एका बैठकीमध्ये करू शकता. त्याच्यानंतर तिसरी सेवा म्हणजे tarakmantra. tarakmantra अकरा वेळा tarakmantra म्हणणं ही सुद्धा एक खूप महत्त्वाची आणि खूप चांगली सेवा आहे. जर तुम्हाला शक्य असेल रोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही महाराजांचा tarakmantra अकरा वेळा म्हणा. त्याचं तीर्थसुद्धा तुम्ही बनवू शकता. एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि tarakmantra अकरा वेळा म्हणायचा. हेच पाणी घरामध्ये शिंपडायचं थोडंसं आणि हे पाणी जे आहे ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं प्यायला द्यायचं. याच्यामुळे काय होतं, घरातील आजारपण जे आहे ते सुद्धा दूर होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्ती नेहमीच निगेटिव्ह असेल, नेहमीच नकारात्मक बोलत असेल तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांना आळा बसतो आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध, शांततामय आणि प्रसन्न व्हाय-, होण्यास मदत होते. आता ही एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये तुम्ही या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी या तीनही गोष्टी करा, ज्यांना शक्य नाही त्या त्यांनी यापैकी एक एक सेवा केली तरीसुद्धा हरकत नाही. आता जर ही सेवा करत असताना मध्येच सूतक आलं तर काय करावं? जर तुम्हाला सूतक आलं तर ही सेवा खंडित होते, ही सेवा तिथेच तुम्हाला थांबवावी लागते. पण ही सेवा पुन्हा तुम्ही जेव्हा कधी चालू करत असाल तर तेव्हा हे अगोदरचे जे दिवस आहेत ते त्याच्यामध्ये पकडता येत नाहीत, कारण मासिक धर्म जो असतो तो चार पाच दिवसांचा कालावधी असतो, तो समजू शकतो. पण अगदी सूतक पडलं की दहा बारा दिवस निघून जातात. मग त्याच्यामुळे आपलं जे आपण जो संकल्प केलेला आहे तो खंडित होतो. त्याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. ही जी काही सेवा करत आहात म्हणजे swamicharitrasaramrut असेल, अकरा माळी जप असेल किंवा मग tarakmantra असेल, पण तुमचा मध्ये कुठेही खंड पडता कामा नये. म्हणजे जर मासिक धर्म येणार असेल तर मी कंटिन्युअसली सेवा करते करेल असं महाराजांना म्हणूच नका, तुम्ही संकल्प असा करूच नका. संकल्प करत असताना मी अखंडित असे एकवीस पारायणं करेल असं बोलायचं नाही, मी पारायणे करेल असं बोललं तरीसुद्धा चालेल. कारण आपल्या पारायणामध्ये मध्ये जर खंड पडला तर मग आपला संकल्प जो आहे तो तुटतो. शक्यतो आपण संकल्पयुक्त सेवा जर केली तर बघा, संकल्पयुक्त सेवा आपण स्वतःसुद्धा ती पूर्णत्वास नेतो आणि महाराजसुद्धा आपल्याला पूर्णत्वास नेण्यास मदत करत असतात. आणि अगदी सोपं आहे, जे केंद्रातलं म्हणजे जे येलो कलरचं swamicharitrasaramrut जे आहे ते जर तुम्ही वाचत असाल तर ते वाचण्यासाठी सोपं आहे. त्याच्यामध्ये कमी ओव्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं वाचन जे आहे ते सुद्धा लवकर होतं. म्हणजे एक तासाच्या आतमध्ये तुम्ही हे रोज वाचून घेऊ शकता swamicharitrasaramrut, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. त्याचबरोबर रोजच्या रोज तुमचं वाचन जे आहे ते होईल. तर बघा, याच्यामध्ये कोणते नियम पाळायचे, तर आपण नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे एकवीस दिवसांच्या कालावधीसाठी. घरामध्ये कुणालाही नॉनव्हेज बनवून देऊ नका, कुणीही खाऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यासाठी काही अजून काय नियम आहेत, तर याच्यासाठी कांदा लसूण वर्ज्य करा असे काहीच नियम नाही आहेत, किंवा बाकी असे खूप gurucharitra ला जसे नियम आहेत तसे नियम नाही आहेत. तर तुम्ही कांदा लसूण आणि साधं सात्विक जेवण जे आहे ते जेवण करू शकता. घरामध्ये जे काही बनतं ते तुम्ही खाऊ शकता, फक्त नॉनव्हेज सोडता तुम्ही सर्व गोष्टी ज्या आहेत त्या खाऊ शकता. इतर कोणाच्या घरामधलं या कालावधीमध्ये फक्त आपण खायचं नाही. हे खायचं का नाही, तर बघा, ब बऱ्याच वेळा म्हणजे काही लोकांच्या इथे आपल्याला माहीत नसतं की नक्की कुणाचा मासिक धर्म चालू असेल किंवा कुणी नॉनव्हेज सकाळी केलेलं असेल, संध्याकाळी वेगळं जेवण बनवलेलं असेल. पण ते आपण जे swamicharitrasaramrut करत आहोत तर या आपल्या पारायणामध्ये कुठेही खंड नको पडायला किंवा कुठेही अशा वाईट गोष्टी नको यायला, म्हणून आपण कुणाच्या इथलं जेवणसुद्धा करायचं नाही. पण जर तुम्हाला असं कुठेतरी जायची वेळ आलीच तर सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा जेवायला सुरुवात कराल त्या अगोदर तीन वेळा तुम्ही गायत्री मंत्र म्हणा आणि मग ते जेवण ग्रहण करा, म्हणजे ते पवित्र जेवण होईल. त्या तर ही एक काळजी महत्त्वाची आहे की तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर आता बऱ्याच जणींचे हे प्रश्न असतात, ताई मी माहेरी आहे मग माहेरी हे व्रत करू का, मी पा सासरी जाणार आहे किंवा मी बाहेर राहते मग मी सासरी जाणार आहे मग माझं व्रत कसं होईल. तर बघा, शक्यतो हे व्रत चालू असताना कुठे जाण्या जाऊच नका, नाहीतर मग असे जा की सकाळी जाऊन तुम्ही संध्याकाळी परत याल, अशा पद्धतीने जा. कारण जेव्हा आपण संकल्पयुक्त एखादी सेवा करायला घेतो ना तर ती आपल्याकडून परिपूर्ण कशा पद्धतीने होईल याकडे आपण लक्ष द्यायचं असतं. आपण जी सेवा करायला घेतलेली आहे त्याचं पुण्यफळ आपल्याला खूप जास्त मिळणार आहे.
बघा, तुम्हाला आज जरी नाही मिळालं म्हणजे एकवीस दिवस पूर्ण झाले लगेच माझ्या सेवेचं फळ मला मिळेल असं होत नाही. पण यदा कदाचित तुमची जर इच्छा महाराजांनी ऐकली आणि ती इच्छा कदाचित लवकर पूर्णसुद्धा होऊ शकते, पण असंही नाही की तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. म्हणजे महाराज नक्कीच आपली इच्छा आपल्या वेळेवरती पूर्ण करणार म्हणजे करणारच. पण आपण अगोदर त्याच्यासाठी सेवा तर करायला हवी ना, तर ती सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. कितीही संकट येऊ द्या, कितीही काही होऊ द्या, आपण आपली सेवा जी आहे ती सोडायची नाही. त्याचबरोबर दुपारचे बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता. सेवेला वेळेचं अजिबात बंधन नाही आहे. आणि जर तुम्हाला कोणतीच सेवा शक्य नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण ही सेवा जरी एकवीस दिवस केली, जेव्हा उठता बसता तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा आपल्या सेवेचं फळ जे आहे ते महाराज आपल्याला देतात. याच्यासाठी पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? तर नाही. तुम्ही अगदी साध्या पद्धतीने आपल्या देवघरामध्ये जशी मांडणी आहे त्याच्यावरती swamicharitrasaramrut वाचलं तरीसुद्धा हरकत नाही. शक्य असेल, वाटत असेल तर तुम्ही वेगळ्या जागेवरती महाराजांची मूर्ती स्थापित करून तुम्ही हे पारायण जे आहे ते करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.